मी परंपरेप्रमाणे गोपीनाथ गडाचं दर्शन आहे प्रभू वैद्यनाथाचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता मी बीडकडे रवाना होते आहे परंपरेप्रमाणे ही रॅली होणार आहे कार्य महान जनता ताईची फॅन ताईची फॅन आमच्या ताईला तोडच नाही आमच्या ताईला तोडच ना आपल्या ज्या ताईला दिल्ली ही गाजवायची आहे त्या दिल्लीच्या संसदेत बागीन धाडायची आवाज शिखर गाठणार हाय यशाच शिखर गाठणार हाय आपल्या पंख जाताईला दिल्ली ही गाजवायची हाय या दिल्लीच्या संसद घेऊन जाती बागा साहेबांची शिकवण काय मुंडे साहेबांची शिकवण काय आपल्या पंख जाताईला आज बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा कटलरी तेल पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर एक वेळ अवश्य भेट द्या संपर्क जुना मुंढा रोड बालाजी मंदिर बीड